महिलांनी अस्तित्व टिकवण्यासाठी प्रयत्न करावे, तेजस्विनी रजपूत यांचं प्रतिपादन. मलिकवाड येथे महिला दिन कार्यक्रम. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील अनेक काळापासून समाजातील महिला प्रत्येक गोष्टीत संघर्षाला तोंड देत येणाऱ्या विविध समस्यांवर मात करीत संसाराचा सांभाळ करताना दिसत आहेत. सध्या महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनं अनेक पावले उचलली गेली आहेत, पण आता महिलांनी आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी प्रयत्न करावे असं मत जयसिंगपूर येथील तेजस्विनी रजपूत यांनी व्यक्त केलं. ते मलिकवाड येथील ग्रामपंचायत व महिलांच्या पुढाकारानं आयोजित जागतिक महिला दिन कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. यावेळी अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे होत्या. सौ रजपूत पुढे म्हणाल्या की सध्याच्या महिला सक्षमीकरणाकडे वळत असताना मोबाईलच्या आहारी जाताना दिसत आहेत. त्यामुळे आपल्या मुलांच्यावर योग्य संस्कार घडवण्याचं नक्कीच दुर्लक्ष होत असल्याची बाब सध्या समोर येऊ लागली आहे. तसेच सध्या समाजात एकत्र कुटुंब पद्धती लोप पावत चालल्यानं संवादातील समतोल बिघडत चालला आहे. त्यासाठी हे विचार समजून एकत्र कुटुंब पद्धत जोडण्यासाठी सुसंस्कृत समाज महिलांनी पुढाकार घेतल्यास समाजाचा बदल निश्चित होऊ शकतो. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी महिलांकडून स्वागत गीत सादर करण्यात आलं. कार्यक्रमात महिला आणि बालकल्याण खात्याच्या पुष्पा देवमाने यांच्यासह मान्यवर महिलांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे, सदस्य शमा जमादार, अनिता लकोळे, लक्ष्मी नळविनमणी, सुलोचना कोळी, चांदबी नदाफ, पल्लवी पाटील, गायत्री पाटील यांच्यासह लक्ष्मी शिंदे, संगीता निडोणी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. स्वागत हमीदा मुल्ला यांनी केलं. सूत्रसंचालन भारती बाकळे तर सविता ठोंबरे यांनी आभार मानले. आमचे प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.